त्याच अनुषंगानं अमित मोडक सर तुमच्याकडे येते की एक कौशल्य विकास हे सुरू करण्यात आलेलं आहे. रोजगार निर्मितीसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी म्हणजे मुळात शिक्षणापासून सुरुवात होते, तिथेच कुठेतरी मध्यंतरी खोडा बसलेला होता आणि त्यामुळे जे शिक्षण घेतलंय तशा स्वरूपाचं काम नाही, ही परिस्थिती जी होती ती जास्त निर्माण झालेली होती. आता सध्या जर आपण बघितलं तर मुळात यावरती कशा पद्धतीनं फोकस करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं आणि येत्या काळामध्ये रोजगार निर्मितीसाठी सुद्धा आवश्यक ती पावलं ही याच माध्यमातून उचलली जाऊ शकतात असं वाटतं का अमित सर?
आता एका उल्लेख असा झाला की मोठ्या इंडस्ट्रीजमध्ये ग्रोथ होतीये, तिथला रोजगार वाढतोय किंवा तिथली जी प्रगती व्हायला पाहिजे ती त्या प्रमाणात होतीये, परंतु SME मध्ये होत नाही, जिथे 100 पेक्षा कमी माणसं एम्प्लॉय केलेली आहेत तिथे. आज कंप्लायन्स अशा लेवलला वाढलाय की तो कंप्लायन्स त्या SMEला किंवा खरोखरच्या छोट्यातल्या छोट्या MSMEला परवडेल असं झालंय. तर तो कंप्लायन्स कुठेतरी रिस्ट्रिक्ट करणं गरजेचं आहे, तो त्यांना युजर फ्रेंडली होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्ही कौशल्य विकासाचे हे करताय, तर कौशल्य विकासाचं जे आहे ते कौशल्य विकासाचं एक ज्ञान दिलं, 15 दिवसाचा एखाद्याला कोणाला तरी शॉर्ट कोर्स दिला, एखाद्या गोष्टीचा स्पेसिफिक स्किलचं ज्ञान दिलं तर ते पुरेसं आहे असं मला वाटत नाही. डिग्री कोर्सेसमध्ये जिथे आपण ग्रॅज्युएशन म्हणतो त्या ग्रॅज्युएशन कोर्सेसमध्ये कुठेतरी एक वर्ष हे पूर्णपणे प्रॅक्टिकल नॉलेज करता डिवोट करणं गरजेचं आहे. आणि अभ्यासक्रमच असा बनवला गेला पाहिजे की ते 4 वर्षातलं मधलंच कुठलं तरी एक वर्ष, म्हणजे 1 2 3 4 असेल तर 1 2 झाल्यानंतर तिसरं वर्ष हे पूर्णपणे प्रॅक्टिकल करतात, चौथं वर्ष पहिल्या 2 वर्षाचं थेरॉटिकल, तिसऱ्या वर्षाचं प्रॅक्टिकल, ह्याचं कॉम्बिनेशन करूनचं वर्ष असायला पाहिजे, जेणेकरून बाजारामध्ये पोचणारे जे तरुण वर्ग आहे किंवा कामगार आहेत किंवा श्रमजीवी आहेत ते स्किल्डच पोचतील आणि त्यांना परत अनुभवाची आणि इतर गोष्टी शिकवण्याची गरज पडणार नाही आणि त्यांना कोणी नाकारणार नाही की तुम्हाला अनुभव आहे का नाही, आणि त्यामुळे आपोआपच स्किल्ड लोक आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होतील. ईज ऑफ डुईंग बिझनेसचा जर आपल्याला विचार करायचा झाला तर MSME जर ग्रोथ होत नसेल आणि फक्त लार्ज स्केल ग्रोथ असेल तर कुठेतरी आपण ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये मागे पडतोय किंवा कमी पडतोय हे त्याचं द्योतक आहे.
अगदी. आणि